सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर तालुक्यातील खडकी गावामध्ये गणेश वस्ती या ठिकाणी बहिरट परिवाराच्या वतीनं संगीतमय श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं गेलंय. 19 ते 26 फेब्रुवारी या कालावधीत ही कथा पार पडणार आहे. वृंदावन धाम येथील हरिभक्तपरायण भागवताचार्य कन्हैयालाल शास्त्री महाराज यांच्या सुमधुर वाणीतून ही संगीतमय श्रीमद भागवत कथा पार पडतीये. या ठिकाणी रोज काकडा, भजन, हरिपाठ आदींसह धार्मिक कार्यक्रम पार पडतायत. तर गुरुवारी 22 फेब्रुवारीला श्रीरामचरित्र आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव पार पडला. यावेळी बालचिमुकल्यांनी श्रीकृष्णाची वेशभूषा केली. वासुदेवाची वेशभूषा भानुदास कराळे यांनी केली, तर नंदराजाची भूमिका अक्षय बहिरट आणि यशोदामय्याची भूमिका अक्षय बहिरट यांनी साकारली. यावेळी भक्तिमय वातावरणात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा झाला. महिलांनी आणि पुरुषांनी फुगडी खेळण्याचाही मनसोक्त आनंद घेतला. हा सोहळा 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार असून खडकी गावातील आणि पंचक्रोशीतील भाविकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन बहिरट परिवाराच्या वतीनं केलं गेलंय.
एक काम कर म्हणे माता, राखी पौर्णिमेच्या दिवशी बळीराजाच्या दरबारामध्ये जा, त्याच्या हातामध्ये राखी बांध आणि त्याच्यानंतर बळीराजा तुला त्या ठिकाणी काहीतरी भेट देतील, त्यावेळेस तू त्या भेट वस्तूमध्ये त्या भगवान परमात्म्याला माग म्हणे. नारद महर्षींनी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी माता सजली धजली आणि त्याच्यानंतर ताट घेतलं, पूजेचं ताट घेतलं, त्याच्यानंतर राखी घेतली आणि निघाली. बळीराजाच्या दरबारामध्ये गेली. भगवान परमात्म्याने लांबून ओळखलं, म्हणे आता जायची वेळ आली, म्हणे आता आपल्याला जावं लागेल. लक्ष्मी आली आणि बळीराजाच्या दरबारामध्ये आल्याच्या नंतर बळीराजाला ओवाळलं, त्याच्यानंतर राखी बांधली. बळीराजाला आनंद झाला, प्रसन्नता झाली आणि बळीराजाने सांगितलं, तू कुठून आली, कोण आहे हे याचं मला घेणं देणं नाही, परंतु तू माझ्या हातामध्ये राखी बांधली, मला भाऊ मानलं आणि म्हणून माझं कर्तव्य आहे, भावाचं कर्तव्य आहे की बहिणीची प्रत्येक इच्छा पूर्ण करणं. सांग तुला काय पाहिजे माझ्याकडून. लक्ष्मी मातेने सांगितलं, मला एक भेट वस्तू द्या म्हणे. ठीक आहे, घेऊन टाक, परंतु कोणती भेट वस्तू पाहिजे? म्हणजे तुझ्या दरबारामध्ये जे द्वारपाल आहे ना तो दे म्हणे भेट वस्तूमध्ये. बळीराजाने ओळखलं, म्हणे तू लक्ष्मी माता आहे, माझं भाग्य आहे की लक्ष्मी माता साक्षात माझी बहीण झाली. आणि म्हणून भगवान परमात्म्याला त्या भेटवस्तूमध्ये देऊन टाकलं. देऊन टाकल्याच्या नंतर ते आपल्या वैकुंठ धामामध्ये गेले. त्यानंतर वामन भगवंताचं अशा प्रकारे थोडक्यामध्ये आपण चरित्र पाहिलं. त्याच्यानंतर च्यवन ऋषींचं कन्या त्या ठिकाणी आणि सुकन्याचं चरित्र आलं. त्याच्यानंतर सगर चरित्र आलं. त्याच्यानंतर गंगा भागीरथाने कठोर अशी तपस्या केली आणि गंगेचा त्या ठिकाणी उगम त्यांच्यामुळे झाला. त्याच्यानंतर इक्ष्वाक वंशामध्ये खटवांग राजा होऊन गेला. त्याचा मुलगा दीर्घबाहू, त्याचा मुलगा दीर्घबाहू, त्याचा मुलगा यशस्वी रघु, रघुचा आज, आजचा मुलगा दशरथ. खटवांग दीर्घबाहुश्च रघुस्तस्मात् पृथुस्रवः अजस्ततो महाराज तस्मात् दशरथो भव. राक्षसांचा अत्याचार वाढत होता, पृथ्वीला तो सहन होत नाही आणि म्हणून भगवान परमात्म्याने आश्वासन दिलं की मी दशरथ राजाच्या पोटी अवतार घेईल आणि सगळ्या दुष्टांचा नाश करेल, भक्तांचं रक्षण करेल. आणि मग हीच प्रार्थना पूर्ण करण्यासाठी भगवान परमात्म्याने योजना आखली. सगळ्या देवदेवतांना वानरांच्या रूपामध्ये त्या ठिकाणी पाठवलं.
या कार्यक्रमाचं आयोजन अंबादास विठोबा बहिरट, भाऊसाहेब अंबादास बहिरट, अक्षय भाऊसाहेब बहिरट, अमोल भाऊसाहेब बहिरट यांनी केलं, तर नियोजन बहिरट पाटील परिवार आणि खडकी ग्रामस्थांनी केलं. याप्रसंगी सर्व ग्रामस्थ तसेच संतोष बहिरट, नाथा कोरडे, अनिल महाराज कोठुळे, कापूरवाडी गावचे उपसरपंच अनिल भगत, सुधीर दुसुंगे, बबन काकडे यांसह परिसरातील महिला भाविकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.